Shree swami samarth. घालीन लोटांगण या प्रार्थनेचे रहस्य तुम्हाला माहीत आहे का? तर जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. कोणत्याही देवाच्या आरतीनंतर एका सुरात व धावत्या चालीत ही प्रार्थना म्हटली जाते. अतिशय श्रवणीय व नादमधुर असल्याने खूप लोकप्रिय आहे. सर्वत्र म्हटली जाते व भक्त त्यात तल्लीनही होऊन जातात. आज आपण या प्रार्थनेमधील वैशिष्ट्ये पाहूया व त्याचा अर्थ समजून घेऊया. प्रार्थना चार कडव्यांची आहे व पाचवे कडवे हा एक मंत्र आहे. तर त्याची वैशिष्ट्ये पाहूयात. 1. प्रार्थनेतील चारही कडव्यांचं रचनीयता वेगवेगळे आहेत. 2. ही चारही कडवी वेगवेगळ्या कालखंडात लिहिली गेली आहेत. 3. पहिले कडवे मराठीत असून उरलेली कडवी संस्कृत भाषेत आहेत. 4. बऱ्याच जणांना असे वाटते की ही गणपतीची प्रार्थना आहे, पण ही सर्व देवांच्या आरतीनंतर म्हटली जाते. 5. यातील एकही कडवे गणपतीला उद्देशून नाही. 6. वेगवेगळ्या कवींची व वेगवेगळ्या कालखंडातील कडवी एकत्र करून ही प्रार्थना बनवली गेली आहे. आता आपण प्रत्येक कडवे अर्थासह पाहूयात. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहीन रूप तुझे, प्रेमी अलिंगीन आनंदे पूजीन, भावे ओवाळीन म्हणे नमा. वरील कडवे संत नामदेवांनी 13व्या शतकात लिहिलेली एक सुंदर रचना आहे. त्याचा अर्थ पाहूयात. विठ्ठलाला उद्देशून संत नामदेव म्हणतात, तुला मी लोटांगण घालीन व तुझ्या चरणांना वंदन करीन. माझ्या डोळ्यांनी तुझे रूप पाहीन, एवढेच नाही तर तुला मी प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनोभावे तुला ओवाळीन. त्वमेव माताच त्वमेव पिता त्वमेव बंधुच सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. हे कडवे आद्य शंकराचार्यांनी गुरुस्तोत्रात लिहिलेले आहे. ते संस्कृतमध्ये आहे आणि हे 8व्या शतकात लिहिले गेले आहे. त्याचा अर्थ पाहूयात. तूच माझी माता व पिता आहेस, तूच माझा बंधू आणि मित्र आहेस, तूच माझे ज्ञान आणि धन आहेस, तूच माझे सर्वस्व आहेस. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायामी समर्पयामि. हे कडवे श्रीमद भागवत पुराणातील आहे आणि ते व्यासांनी लिहिलेले आहे. त्याचा अर्थ पाहूयात. श्रीकृष्णाला उद्देशून हे नारायणा, माझी काया, माझे बोलणे, माझे मन, माझी इंद्रिय, माझी बुद्धी, माझा स्वभाव आणि माझी प्रकृती यांना जे काही कर्म मी करीत आहे ते सर्व मी तुला समर्पित करीत आहे. अच्युतम केशवम राम नारायण कृष्ण दामोदरम वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभम जानकी नायक रामचंद्र भजे. वरील कडवे आदी शंकराचार्यांच्या अच्युताम कष्टम मधील आहे, म्हणजेच 8व्या शतकातील आहे. अर्थ पाहूयात. मी भजतो त्या अच्युताला, त्या केशवाला, त्या रामनारायणाला आणि त्या श्रीधराला, त्या माधवाला, त्या गोपिका वल्लभाला, त्या श्रीकृष्णाला आणि मी भजतो त्या जानकी नायक श्री रामचंद्राला. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा सोळाक्षरी मंत्र कलिसंतरण या उपनिषदातील आहे. कलियुगाचा धर्म हे हरिनाम संकीर्तन आहे. याशिवाय कलियुगात कोणताच उपाय नाही. हा मंत्र श्रीरामकृष्णाला समर्पित आहे. अशी ही वेगवेगळ्या कवींची वेगवेगळ्या भाषेचे मिश्रण असलेली प्रार्थना अत्यंत श्रवणीय आहे. रचना कोणाची असो, तिचे नादमाधुर्य व चाल अलौकिक आहे आणि हे गाताना भक्त तल्लीन होतात व त्यांचा भाव देवापर्यंत पोहोचतो. अर्थ समजून म्हटला तर आरतीमध्ये खूप भाव आहे. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.